जय शिवराय मित्रांनो, मराठा आरक्षणामधनं आलेल्या मित्रांनी शेतीच्या नियोजनासाठी फोन केला होता की आमच्या फवारण्या आणि बरेचसे कामं खोळंबली आहेत, तर आम्हाला काही संधी मिळेल का? तर साहजिकच आहे, दिनांक पाच तारखेपासून मराठवाड्यामध्ये पावसाला थोडी उघडीप मिळते आहे. चार ते पाच दिवसासाठी थोडी बरी आहे. सहा, सात, आठ, नऊ आणि दहा मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र आणि जवळपास पश्चिम महाराष्ट्रातल्या अर्ध्या शेतकऱ्यांना चांगली कामं करता येईल. त्यामध्ये अहिल्यानगरपासून ते जवळपास नांदेडपर्यंतच्या भागांना विश्रांती मिळणार आहे. दहा तारखेपर्यंत ते काही ठिकाणी अकरा तारखेपर्यंत ही विश्रांती मोठी असणार आहे. त्यामुळे तुम्हाला मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना, दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कामे करण्याचे कुठलेही अडथळे दिनांक पाच सप्टेंबरपासून पुढे ते दहा ते अकरा सप्टेंबरपर्यंत या सर्व जिल्ह्यांना विश्रांती मिळते आहे. परत राज्यामध्ये पुन्हा दुसऱ्या आठवड्यात देखील पाऊस सुरू होईल. जय शिवराय.